नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
पत्रिका आणि हे पैशाची रक्कम. ठीक आहे, रक्कम टोटल केली नाही करत आहे जे काही असेल तरी जवळपास 4-5 हजार रुपये तर जवळपास आहे.
एक जण इकडून.
समजा समजा एक मिनिट अजून आले.
तू पुकारा तर पुकारा घेऊन चालू ठेव.
राधाबाई झाडे यांच्याकडून 100 रुपये. ठीक आहे.
एक स्पेशल काढू तुमचा.
अरे थांबा, एक फोटो काढतो बाबू तुझा फोटो. आणि हे सर्व पैसे जमा केले चिमुकल्यांनी.
त्याचे फोटो काढ. होय रे धैर्य ये अंकित इथून.
हॅलो, यातले अर्धे पैसे एकट्या धैर्य वाघमारे यांनी जमा केलेले आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यशवंत वाघमारे यांचा मुलगा आहे चिरंजीव. जय गुरु.